नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं शुभम रामराव पाट आणि राहणार राहणार हिरवडे अच्छा आता वय किती आहे सत्तावीस अच्छा तुम्ही आमच्या जी डी गुरु साहेबांच्या कडून कोणता प्रोडक्ट घेतला होता अँटॉक्स टी मध्ये चहा घेतला होता अच्छा काय उद्देशाने घेतला होता कशासाठी घेतला होता माझं वजन भरपूर होतं हां आणि सगळे ढवळजी काय तुझं पोट केवढं दिसतं बरं आणि तुझं वय म्हणजे सव्वीस सत्तावीस चे असले तू 35 च्या कुठतरी दिसतो वजन जास्त होतं पण ते वजन कमी करायला आधी काय तुम्ही केले होते का प्रयोग म्हणजे काय फिरणं पण काय म्हणाव फरक पडत नाही म्हणजे औषध वगैरे कुठलं वापरलं नव्हतं अजून नाही अच्छा अँटॉक्स टी तुम्ही चालू केला आणि घरचा चहा बंद केला घरचा चहा पूर्ण बंद केला ओके दुधाचा चहा वगैरे आता पीतच नाही तुम्ही साधारण किती दिवस झाले सहा महिने झाले सहा महिने कंटिन्यू टी वापरता कंटिन्यू बर असा खास मोठा कुठला व्यायाम किंवा असं फार मोठं डाएट असं काही नाही काही नाही काही प्रकार नाही डायट म्हणजे लोकल डाएटच्या नावाखाली म्हणजे काही प्रकार नाही कि, किरकोळ किरकोळ फक्त सरांनी चेंजेस सांगितले आपल्या सहज घडू शकतील चेंजेस आहेत किरकोळ चेंजेस आणि त्याच्यासोबत टी घेतला फक्त एक चहा बदलला तुम्ही तर काय फरक पडला माझं किलो वजन होतं अठ्याहत्तर पॉईंट म्हणजे एकोणऐंशी किलो वजन होतं आता पासष्ट पॉईंट आहे व्हेरी गुड आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळा फीडबॅक आहे पोट वगैरे जास्त होतं पोट जास्त होतं पूर्ण पण आता तुम्ही मला बघू शकताय हा शर्ट मला बसत नव्हता हा शर्ट माझा एक दीड वर्षापूर्वीचा शर्ट आहे तुम्ही आता घालतो तर मोबाईलवरचा पण तुमचा फोटो दाखवा बघू तुम्ही जो स्वतः तयार केलेला आहे तुम्ही म्हणजे पहिलाही फोटो ठेवलेला आहे आणि आता झाल्यानंतर आफ्टर बिफोर दोन्ही आहे ज्या दिवशी मी चहाला दाखवा कॅमेऱ्यामध्ये ज्या दिवशी मी चहा सुरुवात केली त्या दिवसाचा फोटो आहे हा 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 वेरी गुड आणि हा एक चार हा फोटो चार दिवस म्हणजे तुम्ही साधारण एक चार महिन्यानंतरचा काढलेला आहे व्हेरी वेरी गुड आपल्या ग्रुपला फोटो पाठवून द्या आणि आता घरच्या सगळ्यांना हा टी वापरा माझ्या आईला कारण ओबीसी टी वाढल्यामुळे अनेक आजार होत असतात आणि ते आपल्याला जाणवत नाहीत रक्तामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढत असतं त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत धाप धाप कमी लागायचं कारण कोलेस्ट्रॉल आहे मग कोलेस्ट्रॉल ही कमी झालेलं आहे आता चरबी ही वरची एक्सटर्नल चरबी पण कमी झालेली करेक्ट आता काही नाही असं काही प्रॉब्लेम आहे म्हणजे अँटॉक्स टीम तुम्हाला इंटरनल ही बदल जाणवले वजनही कमी झालं घरी सगळ्यांनीही कंटिन्यू करा माझ्या पण मी चालू केलं मी आधी स्वतः माझा प्रयोग केला तुम्ही आज इथं संस्थेची माहिती घेण्यासाठी आला होता माहितीही मिळाली आणि आता तुम्ही पी आर ओहून काम ही करण्यास सुरुवात करत आहात ओके आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा तुमच्या माध्यमातून जास्ती जास्त लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावेत धन्यवाद थँक्यू